ॲक्चुअली अ, कसं झालं, की आम्ही पाच सहा महिने एकत्र घालवल्यानंतर आमची खूप छान मैत्री झाली होती आणि इंडस्ट्रीमध्ये माझी कोणाबरोबर मैत्री नव्हती.
हं. हं. हं.
सेम यांची पण कोणाबरोबर मैत्री नव्हती.
कोणाला माहिती नव्हती. हं.
तर आम्हाला असं वाटलं, की आम्ही एकमेकांचे छान मित्र झालेलो आणि मग ती मैत्री पुढे कंटिन्यू झाली.
ओके. हं.
मग ह्या प्रवासामध्ये कधी ॲक्चुअली हा हे खरं आहे, की कधी कोण कोणाला त्या अर्थाने म्हणजे मैत्रीपेक्षा पुढे जाऊन आवडायला लागलं हे कळालंच नाही.
पुढे. हं.
मग अनेक वर्ष निघून गेली. त्याच ह्याच्यात आम्ही संपर्कात होतो सिरियसली आणि आजही ना ह्यांनी मला प्रपोज केलं ना मी ह्यांना प्रपोज केलं.
हं. पुढचा प्रश्न फसला यार माझा.
येस, कोणी कोणाला
नाही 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 तुला
<laughs>
प्रपोज
विचारण्याचं मागचं कारणच होतं की तू प्रक्रिया मला तुझी तुझी कळली असती ना तर मग तू असंच जज कर असं मी म्हणालो असतो.
हां. हं, हं. हं. हां, ओके.
पण आजही हे चित्र आहे की ना तिने मला प्रपोज केलं ना मी तिला प्रपोज केलं, पण आता ती माझी बायको आहे, मी तिचा नवरा.
हं. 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 पण मग ते एक एक्सप्रेस करणं असतं ना, की लग्न करूया किंवा लग्नापर्यंत पोहोचूया किंवा रिलेशन रिलेशनशिप ते मैत्रीचं तर आहेच, मैत्री एक वेगळी असते आणि प्रेमाची मैत्री एक वेगळी असते.
हं. अ, असं झालं की बऱ्याच वर्षांपर्यंत आमची मैत्री होती आणि मग माझ्या घरून सुरू झालं होतं, म्हणजे not related टू ही.
हं.
पण अ, आता लग्नाचं वय, लग्न कर, लग्न कर, लग्न कर असं चालू होतं.
हं.
सो ऑब्व्हियसली आम्ही एकमेकांशी हे सगळं शेअर करायचो. अरे माझ्या घरी ना असं चालू आहे, आपणच एकत्र, आपण एवढे छान मित्र आहोत, आपणच लग्न करूयात.
अच्छा. असं झालेलं बोलणं.
हां, तर मग अच्छा असं.
मला विचारते का तिला विचारते?
दोघांनाही विचारताय?
नाही, कारण मी ऐकतोय. हा हा
<laughs> त्या बोलतायत, मी तुम्ही विचारात आहात, मला असं वाटतं की तुम्ही काहीतरी अजून आठवताय बोलण्यासाठी की काय झालं होतं.
नाही नाही मी तिच्या त्या वाक्याला कनेक्ट करून जायचंय ना मला आता.
<chuckles> हां, हां, चालेल पुढे सर.
हा हेच ना.
हां. <laughs> ते मलाच कन्फ्युज करतायत. ओके सर, त्यांचं असं झालं की चल घरचे म्हणाले लग्न करूया तर तू माझ्याशी लग्न करशील का, असं झालं. तुमचं काय झालं?
पण मग लग्न करण्यास योग्य अशी ती वधू होती,
ओके, असं.
इतकं स्वाभाविक आहे ते.
मग डेटिंग वगैरे झालं की नाही झालं?
आता पाच महिने जर शूटिंगच्या निमित्ताने एकत्र
तेच डेट तेच डेटिंग होतं.
ते <chuckles>
पण अ, मला म्हणजे मा- अ, तुम्ही लग्न दोन हजार एकोणीस मध्ये केलं, राईट?
हं.
म्हणजे लोकांना असं वाटतं की बरेच ठिकाणी रिसर्च करताना मी असं बघितलं की काही लोकांनी दोन हजार एकवीस लिहिलंय, काही लोकांनी दोन हजार वीस लिहिलंय. पण हा.
याच संदर्भात मला एक बोलायचं आहे, की अ, इंटरव्ह्यूज घेताना जसं आता तू डायरेक्टली विचारलंस, तू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण असं बऱ्याचदा असं होतं, की जाणून न घेता बऱ्याच न्यूजमध्ये किंवा सोशल मीडियावर काहीतरी भलतंच लिहिलंय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे लग्नाची तारीख वेगळीच, भेटलो वेगळंच, प्रेम वगैरे वेगळंच.
नाही नाही फोटो पण वेगळा, एवढं लपवला चेहरा खाली मी म्हटलं ही कोण आहे माझी बायको,
ओ.
हां, मग मी
मी
<laughs>
विचारलं बायको म्हणून आणखीन वेगळीच
आपण शोधत राहिलो.
हं.
फोटो. <laughs>
<chuckles> मग त्याच्यावर तुम्ही काहीच रिॲक्ट होत नाही असं झाले?
पण ही झाली ना, ही कोण आहे असं केलं तिने ते.
<laughs> असं केलं त्यांनी?
हा, मी म्हटलं आता हे ते पापाराजेसारखं प्रकरण आहे की कोणी काही रॅन्डम फोटो छापला होता तो.
ओ. <chuckles> सो प्रश्न हा होता की दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही लग्न केलं, पण तुमची भेट दोन हजार तेरा साली या चौदा साली असं तुम्ही म्हणालात, पण मधली चार ते पाच वर्ष गेलीच का?
हम्म.
मग ती ते, ते डे- प्रकारचं डेटिंग होतं, रिलेशनशिप होतं की एक्झॅक्टली काय होतं? मग तुम्ही त्याला रिलेशनशिप म्हणाल की काय म्हणाल?
ते अजून तेच मी म्हणाले ना की ते कळालंच नाही आम्हाला की थ्रू आउट एवढी वर्ष की पण आमची छान मैत्री होती.
मैत्री म्हण. पाच वर्ष, चार पाच वर्ष. हं. हं.
आम्ही एकमेकांबरोबर खूप कम्फर्टेबल होतो आणि इंडस्ट्रीमध्ये आमचं दोघांचंही दुसरं कोणी असं छान मित्र नव्हतं नव्हते.
हं. हं. हं.
आणि ज्यावेळेस लग्न लग्न सुरू झालं तर त्यावेळेस असं मला वाटलं की एखाद्या कोणत्यातरी परक्या पुरुषावर विश्वास ठेवून आयुष्य काढण्यापेक्षा मी या व्यक्तीला खूप छान ओळखतीये, ही व्यक्ती पण मला छान ओळखतीये, तर आपण आयुष्य एकत्र काढूयात.
हं. हं.
आणि मग तिथून ते ज्यावेळेस लग्न आता करायचं आहे आयुष्यात, हे ज्यावेळेस माझं सुरू झालं तर मग मी ठरवलं या व्यक्तीबरोबर पण लग्न करू.
हं. पण अ, तुमच्यासाठी स्पेशली प्रश्न आहे की मुली जेव्हा लग्न करतात तेव्हा एक स्पेसिफिक की मला असाच हवाय, मला तसाच हवाय, तुम्ही एकाच क्षेत्रातले आहात, सो तुझं असं काही होतं का की मला असाच नवरा हवाय, मला तसाच नवरा हवाय, काही त्यांना भेटण्याच्या आधी असे काही विचार केले होते का?
हम्म. हो,
कारण की मुली लहानपणापासूनच लग्नाचा विचार स्वप्न बघत असतात.
मी सांगू मी काय, मला काय हवं होतं नवरा म्हणून?
हं. हं.
मला असा मुलगा हवाय जो आयुष्यभर मुंबईत राहील.
ओ, एकच.
एवढं एकच माझं प्रेफरन्स होतं किंवा प्रायोरिटी होती.
ते तुम्हाला मिळालं.
नाही, ह्यांना अजिबात मुंबई आवडत नाही आणि आमचं मुंबईत घर नाहीये, आम्ही पाचगणीला राहतो, यांना मुंबईत राहायला आवडतच नाही.
नाही मिळालं? ओ, हे
<laughs>
नाही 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 तसं ही बघ, ही ही फार वेगळी गोष्ट आहे.
पण कोणाला माहिती नसेल कदाचित. हं.
म्हणजे वेगळी गोष्ट मी अशा अर्थानं म्हणेन मी की करिअरच्या दृष्टिकोनातून तर मी मुंबईत होतोच.
हं. हं.
मुंबई आवडत नाही आहे स्टेटमेंट फार रॉंग आहे.
हं.
मुंबई आवडते मला, कारण आज मी जो आहे तो ह्या मुंबईमुळेच आहे.
हं.
पण मी ना थोडासा खऱ्या अर्थानं तुला सांगतो की मी एक वेगळ्या पद्धतीचं आयुष्य जगलेला माणूस आहे.
ओके.
त्यामुळे प्रकृतीच्या प्रती माझं खूप एक वेगळ्या प्रकारची श्रद्धा आहे, अट्रॅक्शन आहे मला, नेचरचं खूप अट्रॅक्शन आहे.
हं. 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 हं.
आणि कलावंत असल्यामुळे म्हण किंवा कसंही म्हण, ह्या शहराच्या रस्त्या रस्त्यावरती, फुटपाथ फुटपाथवरती माझा प्रवास झालेला आहे.
हो.
आणि तेव्हा त्या शहराबाबतीत ती जवळीक किंवा ह्या शहराच्या बाबतीत ते आत्मीयता, प्रेम हे तर ठासून भरलेलं आहे.
बरोबर.
पण कधी कधी ना ह्या शहराची एक वेगळ्या प्रकारे मला दया पण यायची.
हं.
कालही येत होती, आजही येत होते.
हं.
तिच्या त्या आव्हानात्मक ताकदीचा व्यापक विचार केला तर कधी कधी वाटायचं की काय आहे हे अजब शहर, इथे माणसांची स्वप्न पुरी होतात, उपाशी मरणाऱ्याचं पोट भरतं, बेघर असणाऱ्याला फुटपाथच्या रूपानं किंवा एखाद्या इमारतीच्या जिन्याखाली त्याला घर सापडतं.
हं.
आणि त्याहून पलीकडे की इथे कोणी उपाशी मरत नाही. तो भट म्हणजे आज आपण ही इतकी चुकीची गोष्ट घडलेली की सिग्नल सिग्नलला लोक भेटतात, हा व्यवसाय झालाय, भीक मागणं हाही व्यवसाय झालाय.
हं. हं, हं, हं.
पण खऱ्या गरजू माणसांपासून ते अगदी या तळागाळातल्या लोकांपर्यंत इथे कोणीही उपाशी राहू शकत नाही या शहरामध्ये, त्यांनी काम करो किंवा न करो, एवढे दानशूर असणारी माणसं पण याच शहरामध्ये आहेत.
हं. हं, हं.
पण या सगळ्यांनी या शहराचा कधी विचार केलाय का, असा जेव्हा प्रश्न येतो मनामध्ये की तिला फक्त चुसतोच आपण, तिला हेच करतो.
हं. हं. हं, बरोबर.
आता हा थोडासा इमोशनल मुद्दा येतो.
हं, हं.
आज जे काही आपल्या अवतीभोवती पाहायला मिळतं तेव्हा ते म्हणजे असणारा हा भूखंड केवढा, ह्या सात बेटांनी एकत्रित केलेलं ही नगरी आहे ऍक्च्युली.
हं, हं.
आणि याच्यावरती जे काही उभं राहिलेलं सगळं स्ट्रक्चर आहे, तर तिची भीती वाटते कधी कधी, ती कोणत्या क्षणी कशा पद्धतीने रिॲक्ट होईल ही प्रकृती तुम्हाला कोणाला सांगता येणार नाही.
हं. हं, हं.
अशा एका ट्रॉमामध्ये म्हण किंवा आणि शिवाय माझं नेचरच्या सोबत असणारं एक नातं आणि जेव्हा साधारणपणे एक नाव झाल्यानंतर आज मुंबईमध्ये काय होतं म्हणजे इथे फार फार तर डबिंग होतात, इथे मी मीटिंग करू शकतो माझ्या डिरेक्टर बरोबर.
हं. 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 हं.
अत्यंत चांगल्या चांगल्या कलाकृतींचं शूटिंग हे मुंबईच्या बाहेरच होतं, अब्रॉडला होतं, आउट ऑफ स्टेट होतं, कारण लोकांना इथे वेळेवरती त्या शिफ्टला माणूस पोहोचूच शकत नाही.
हं. हं.
हा एक मुद्दा.
हं.
ट्रॅफिकची अवस्था तुम्ही सगळी बघताच आहात.
हं.
आणि गाडीच्या स्टेअरिंगवरती बसणारी माणसं जेव्हा पाहतो मी त्यावेळेला ह्यांच्या मनात काय खतखत चालू असेल, किंवा सिग्नलला उभे असणारे भिकारी असतील किंवा आणखीन तथाकथित कोणीही असू दे, त्या अवस्थेने ना मी कुठेतरी असं एक अस्वस्थ होत होत असायचो.
हं, हं.
मी माझ्याकडे गाडी नव्हती तेव्हाचं चित्र वेगळं.
ओके.
जसा जसा मी व्यक्ती म्हणून विकसित होत गेलो तसं तसं हे चित्र इतकं माझ्यातलं बदललं की म्हटलं आता माझं अडत काहीच नाहीये जर मी मुंबईत नाहीये तर.
हं. ओके.
म्हणजे माझे डिरेक्टर्स ज्यांना मी हवाय ते मला कॉल करतात, मी मीटिंग करतो.
हं.
बरं आता झूम मीटिंग अमुक तुम्ही सगळं नरेशन झालं फोनवरती घेतो, डायरेक्ट मला शूटिंगच्या तारखा येतात.
सगळं झालं. हं, हं. हं.
पागलपंतीसारखं अनिस बझमी सरांचा जो चित्रपट आहे, मी पाचगणी टू एअरपोर्ट मुंबई पकड किंवा पुणे पकड, आणि मग मला हे सोपं वाटायला लागलं.
हं. हं.
या कारणासाठी म्हणून ऍक्च्युली मी शहराच्या बाहेर गेलो, पण माझं या शहरावरती प्रेम आहे.
पाचगणीला बाहेर गेलं. ओके. हं.
त्यामुळे ती जो काही आरोप करते ना की नाही, ह्या नगरीवर माझं प्रेम आहे आणि ते कायम माझं राहणार आहे.
<chuckles> हं. हं.